ठाणे महानगरपालिकेच्या राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाचा एमबीबीएसचा विद्यार्थी आकिफ रेशमवाला यांनी राज्यस्तरावरती प्रथम येत महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठातून सुवर्णपदक मिळवलं आहे. आकिफला जनरल मेडिसिन या विषयात सुवर्णपदक मिळाले आहे. तो महाविद्यालयातही प्रथम आला असून प्रसूती व स्त्रीरोग आणि बालरोग या विषयात त्याला विशेष प्रावीण्य मिळाले आहे. आकिफ रेशमवाला याला महाविद्यालयातील पहिल्या वर्षापासून विशेष प्रावीण्य मिळाले आहे. पहिल्या आणि दुसऱ्या वर्षी त्याला महाविद्यालयीन स्तरावरील सुवर्णपदक मिळाले होते. एमबीबीएसच्या पहिल्या वर्षी तो राज्यातून पाचवा आला होता. चारही वर्षात त्याने अव्वल शैक्षणिक कामगिरी केली आहे. एमबीबीएसच्या चौथ्या वर्षी त्याला 75.78% गुण मिळाले आहेत. आकिफ मूळचा मुंबईचा असून आता त्याने नीट पीजी या प्रवेश परीक्षेच्या तयारीवरती लक्ष केंद्रित केलं आहे. जनरल मेडिसिन या विषयातील सुवर्णपदक मिळाल्याने खूप आनंद झाला, परिश्रमाचे चीज झाले, अशी प्रतिक्रिया आकिफने व्यक्त केली आहे. तसेच राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय आणि छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथे मला खूप शिकायला मिळाले. शिक्षकांनी केलेल्या मार्गदर्शनाचा अभ्यासात पदोपदी उपयोग झाला. त्यामुळेच मी जनरल मेडिसिन या विषयामध्ये सर्वोत्कृष्ट करू शकलो आणि महाविद्यालयाचा गौरव वाढवू शकलो, असंही आफिकने यावेळी म्हटले. नियमित केलेला अभ्यास, रुग्णालयात वरिष्ठ डॉक्टरांसोबत काम करताना मिळणारा अनुभव याचा फायदाही आपल्याला झाल्याचं आकिफने सांगितले.